नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा परिषद स्थायी समितीची बैठक सभा दुपारी दोन वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात घेण्यात आली. आजच्या स्थायी सभेत एकूण पाच विषय मंजुरीसाठी होते. रजा अर्ज मंजूर करणे, शासनाकडून प्राप्त झालेले शासन निर्णय व परिपत्रकाचे वाचन करणे, एकात्मिक प्राप्त झालेले शासन निर्णय, पार बाल विकास सेवा योजना आढावा घेणे, मिशन वात्सल्य योजनेचा आढावा घेणे, सभापतींच्या परवानगीने आयत्या वेळेच्या विषयावर चर्चा करणे असे आजच्या स्थायी सभेत सर्व विषय मंजूर करण्यात आले. शिक्षण विभागातील नऊ विस्तार अधिकारी यांचे प्रमाणपत्र व कागदपत्रे खोटे असल्याने सर्व फाईल्स गहाळ केले आहेत, असे आरोप कृषी सभापती संग्राम पाटील यांनी पुराव्यासह आरोप केले. असे दोषी अधिकारी व फाईल्स गहाळ करणारे यांच्यावर कारवाई करावी, फौजदारी गुन्हे दाखल करावे असे आदेश केले. चिमठाणे येथे जुन्या आरोग्य बांधकाम संदर्भात वीरेंद्र सह गिरासे सदस्य यांनी बरेच मुद्दे निदर्शनात आणून दिले. जे दोषी ठेकेदार असतील त्यांच्यावर कारवाई करावी असे स्थायी सभेत सर्व विषय गाजलेत. यावेळी अध्यक्ष तुषार रंधे, मुख्य अधिकारी अधिकारी वानमंती सिंह, उपाध्यक्ष कुसुमताई निकम, मंगलताई पाटील मध्ये वीरेंद्र सिंग गिरासे सर, सदस्य, अधिकारी सर्व उपस्थित होते.
की काय बघायचं की माझी तक्रार नाही याच्याविषयी, फक्त काम व्हायला पाहिजे हे माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
कधी होईल मग आता पैसे तर दिलेले नाही शासनाने तुम्हाला.
मग मी जास्त बोलतो, मग हे बोलतात, हे बोलतात, कारण काम ते करत नाही लोक. वीस चोवीस दोनला एक अर्ज दिला हो, भरपूर वेळा मी हा विषय घेतलेला आहे. काम करायचं अपूर्ण काम, पैसे पूर्ण काढून घेतले सो मॅडम. एक वर्षापासून मी तगादा लावतोय. तीन काम आहे ते तिघं काम होत नाही, माहिती बी देत नाही, कामही करत नाही, पैसे काढून घेतले बोलायचे. एक व्यायामशाळा आहे, खासदार साहेबांचा निधी होतं, ते फक्त फाउंडेशन झालेलं आहे, तसंच पडलेलं आहे. अमरधामचा तोच विषय, दहा नऊ अठ्ठ्याण्णव काहीतरी काम होतं, काहीतरी साडेनऊ लाख रुपये काढून घेतले, काम नाही.
काढून घेतले?
हो.
का बरं?
पासष्ट.
तर त्याची डिपॉझिट फॉरफिट करा.
सब रिपोर्ट मागवला.
किती दिवस मागवणार? असं कधी झालं? दरवेळेस म्हणतात ना, मागवून देऊ. काम काय करतोय ते कळत नाही का? आता तुम्ही दोन याचे अहवाल मागवले, दोन रस्त्याची तक्रारी होत्या, त्याचे अहवाल मागवले, याचे का नाही मागवले? याचा याचे पण तक्रारच आहे ना ती, किंवा संबंधित ठेकेदारांनी काम घेतलं आणि काम केलंच नाही, मग ते पैसे लॅप्स होऊन गेले, परत येणार नाही, पण त्या गावाचं नुकसान होऊन गेलं ना, काम केलं, पैसे येऊन झाले असं.
पाठपुरावा चालू आहे.
राज्यपालांच्या हस्ते सत्कार झाला पाहिजे. शून्य पद्धतीचा इमारत बांधकाम, नवीन इमारत बांधकाम आणि आवास संदर्भात कुठल्याही प्रकारच्या निधीची मागणी त्यांनी शासनाकडे केली नाही, म्हणून मी त्यांचा अत्यंत खेदजनक त्यांचा ठराव करण्यात यावा आणि मॅडम आणि अध्यक्ष महोदय त्यांच्यावर मी त्यांच्यावर आपल्याकडनं कारवाई करण्यात यावी आणि त्यांना तातडीने सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे असा आजच्या सभेमध्ये ठराव करण्यात यावा. आणि जे जे असतील त्यांच्या संदर्भात ज्या ज्या काय चौकशा करण्यात येतील त्या सर्व करण्यात यावा. आणि त्यांनी आतापर्यंत जे जे त्यांनी पैसे कसे कसे वापरले ते देखील त्यांचे चौकशा करण्यात याव्यात अशी मी आजच्या सभेमध्ये मागणी करत आहे. माझी नोंद करून घ्या.
आणि रेकॉर्ड गायब झाला म्हणून तुम्ही गुन्हा दाखल सुद्धा करणे अपेक्षित आहे. आणि तुम्ही तुम्हाला
फक्त हे सात यामध्ये विनंती सभागृह सात दिवस शेवटच्या ह्यांच्याकडे हवे.
नाही, अध्यक्ष महोदय.
अं, याचं व्हेरिफिकेशन करून जो जो दोषी असेल त्याच्यावर ऍक्शनही प्रपोज केली जाईल आणि ती अ ब प्रमाणे त्या वर्गीकरण.
Along with the त्यांनी एक विषय आमच्या निदर्शनात आणून दिलं, त्या मुख्य इमारतीचं एक्सपॅन्शन झालं दोन हजार नऊ दहा ते काय वर्ष बरोबर आहे ना?
हो, दोन हजार नऊ.
म्हणजे चार काटा त्या मुख्य इमारतीचा लागून एक्सपॅन्शन बी केलं आणि त्यामध्ये बरेच दुरुस्ती पण केलं. मी त्यांना एवढंच मी आव्हान मागितलं, जे काही त्यांच्या निदर्शनात होते आठशे जीओ आणि तर त्या अ, तिघांचं विजिटमध्ये जे काही त्यांना आणून आलं ते मला डॉक्युमेंट सगळं आम्हाला दाखवा, एवढंच मी बोललो, बाकी काही नाही.
मॅडम, तो जो विषय ना तो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.